श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती राजा गुरु तोची माझा, कृष्णांतरी वास करोनी ओझा. सुभक्त तेथे करिता आनंदा, ते सुर स्वर्गी पाहाती विनोदा. ऐसे श्रीगुरु चरण ध्यात जाता विष्णू नामांकित. अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षास्थळी. एक क्षण निद्रिस्त मनी श्रीगुरु चिंतित. कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी परियेसा. रूप दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित. व्याघ्र चर्म परिधानित पीतांबर कासे देखा. येऊनी योगेश्वर जवळी भस्म लाविले कपाळी. आश्वासुनी तया वेळी अभयंकर देतसे. इतुके देखुनी सुषुप्तीत चेतन झाला नामांकित. चारी दिशा अवलोकित विस्मय करी तया वेळी. मूर्ती देखिली सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात. पुढे निघाला मार्ग क्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची. देखोनिया योगीशाते करिता झाला दंडवते. कृपा भाकी करुणा वस्त्रे माता पिता तू म्हणतसे. जय जयाजी योगी दाशा अज्ञात अज्ञान मन विनाशा. तू ज्योती प्रकाशा कृपानिधी सिद्धमुनी. तुझे दर्शन निशेष गेले माझे दुरित दोष. तू तारक आम्हास म्हणून आलासी स्वामिया. कृपेने भक्त लागुनी येणे झाले कवठोनी. तुमचे नाव कवन मुनी कवने स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडो तीर्थभूमी स्वर्गी. प्रसिद्ध आमचा गुरु जगी श्री नरसिंह सरस्वती विख्यात. त्याचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर. त्रयमूर्तीचा अवतार श्री नरसिंह सरस्वती. भक्त तारावया लागी अवतार त्रयमूर्ती जगी. सदा ध्याती अभ्यासयोगी भवसागर तरावया. ऐसा श्रीगुरु कृपासिंधू भक्तजना सदा वरदू. अखिल सौख्य स्त्रिया नोंदू देता होय शिष्यवर्गा. त्याचे भक्त कैसे तैन्य अखंड लक्ष्मी परिपूर्ण. धनधान्यादी गोधन अष्टैश्वर्य नांदती. ऐसे म्हणे सिद्धमुनी ऐकोनी विनवी नामकर्णी. आम्ही असतो सदा ध्यानी तया श्रीगुरूचे. ऐशी कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्ध येती. वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्ही केवी पाहे. तू तारक आम्हासी म्हणोनी माते भेटलासी. संहार करुनी संशयाशी निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तये वेळी एक शिष्या स्तोम मौळी. गुरुकृपा सूक्ष्मस्थळी भक्तवत्सल परियेसा. गुरुकृपा होय ज्यासी दैन्य दिसे कैचे त्यासी. समस्त देव त्यांचे वंशी कळी काळासी जिंके नर. ऐसी वस्तू पूजनी दैन्यवृत्ती सांगसी जनी. नसे तुझे निश्चय मनी म्हणून कष्ट भोगितसी. त्रयमूर्ती श्रीगुरु म्हणून जाणीजे निर्धारू. देऊ शकेल अखिल वरू एका भावे भजावे. एखादे समयी श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी. रक्षील श्रीगुरु निर्धारी आपुले भक्तजनांसी. आपण कोपे एखाद्याशी रक्षू न शके व्योमकेशी. अथवा विष्णू परियेशी रक्षू न शके अवधारी. ऐसे ऐकून नामकर्णी लागे सिद्धाचिया चरणी. विनवितसे कर जोडुनी भक्ती भावे करोनिया. स्वामी ऐसा निरोप देती संदेह होता माझे चित्ती. गुरु केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्म विष्णू महेश्वर. अनेक तुम्ही निरोपिता. विष्णू रुद्र जरी कोपती राखो शके गुरु निश्चिती. गुरु कोपलिया न रक्षी कोणी. हा बोल असे गवनाचा कवन शास्त्र पुराणीचा. संदेह फेडी गमनाचा.
जेणे मन दृढ होय. येणे परी नामकरणी सिद्धासी पुसे वंदोनी कृपानिधी संतोषिनी सांगतसे परियेसा. सिद्ध म्हणे शिष्याशी तुवा पुसिले आम्हासी वेदवाक्य साक्षीशी सांगेन एका एकचित्ते. वेद चारी उत्पन्न झाले ब्रह्माचे मुखे करून त्या पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशात महावाक्य ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवन. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाली द्वापाराती प्रकाश केला या क्षिती ब्रह्मवाक्य विस्तारे. तया व्यास व्यासापासुनी ऐकिले समस्त ऋषीजनी तेची कथा विस्तोरिनी सांगेन एका एकचित्ते. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुग पुसे ऋषी गुरुमहिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरूपिला. ऐसे म्हणता नामकरणी पिनरोपी सिद्धासी नमुनी विनवितसे करद जोडुनी भावभक्ती करोनिया. म्हणे सिद्धा योगीश्वरा अज्ञातिमिरभास्करा तू तारक भवसागरा भेटलासी कृपासिंधू. ब्रह्मदेवे कलियुगाशी सांगितले केवी कार्यासी आद्यंत विस्तारेशी निरोपिजे स्वामिया. एक शिष्या एकचित्ता जदी प्रळय झाला होता आदिमूर्ती निश्चिता होते वटप्र पत्रशयनी अव्यक्त मूर्ती नारायण होते वटपत्री शयन. बुद्धी संभवे चेतन अनिक सृष्टी रचावया प्रपंच म्हणजे सृष्टी रचना करणे म्हणून आले मना जाग्रत होय या कारणा. आदिपुरुष तयेवेळी जाग्रत होऊनी नारायणा बुद्धी संभवे चेतन कमळ उपजवी नाभीहून त्रैलोक्याचे रचनाघर तया कमळाधून उदय झाला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तयेवेळी समस्ताहुनी आपण बळी मजहून अनिक बळी कवन नाही म्हणितसे. हासोनिया नारायणू बोले वाचे शब्द वचनू आपण असे महाविष्णू भजा म्हणे या वेळी देखोनिया श्रीविष्णूशी नमस्कार ब्रह्मा ऋषी स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषिनी नारायण निरोप दिधला अतिगहन सृष्टी रची गा म्हणून आज्ञा दिधली तयेवेळी. ब्रह्म ब्रह्म म्हणे विष्णूशी नेने सृष्टी रचे आशी देखिले नाही कैशी केवी रचू म्हणतसे. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन निरोपी त्यासी महाविष्णू आपण वेद असती हे घे म्हणून देता झाला तयेवेळी. सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तार तेनेचे परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण जैसा आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी. या यद वेदमार्गे सृष्टीशी रचिगा ब्रह्या अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी. ब्रह्म रची सृष्टी तेथे सृजी प्रजा अनुक्रमे विविध स्थावर जंगमे स्व स्वेदज अंडज नामे सारज उद्भजी उपजविले. श्रीविष्णूचे निरोपाने त्रिजग रचिले ब्रह्मयाने त्यापरी सृष्टिक्रमणे व्यास येथी कथियेली. सिद्ध म्हणे शिष्याशी नारायण वेदव्यासी ऋष विस्तार केला पुराणासी अष्टादश विख्यात. तया अष्टादशात पुराण ब्रह्मवैवर्त ऋषेश्वराशी सांगे सुत तेची परी सांगतसे. सनकादिकांते उप उपजोवनी ब्रह्मनिष्ठ निर्गुणी मरीचादी ब्रह्म सगुणी उपजवी ब्रह्मा तयेवेळी. तेथोनी दैव दैत्यासी उपजवी ब्रह्म परियेसी सांगतो कथा विस्तारेसी. एक आता शिष्यात्मता क्रत त्रेता द्वापार युग उपजवी मग कलयुग एकेकांते निरोपी मग भूमीवरी प्रवर्तावया. बोलावुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी तुवा जावोनी भूमीसी प्रकाश करी आपणा ते. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुगाले संतोषन सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेने कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे यज्ञोपवीत आभरण त्याचे रुद्राक्षमाळा करी कंकणे. येणे रूपे युग कृत ब्रह्मा यासी असे विनवित माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवरी. भूमीवरी मनुष्यलोक सत्य निंदा अपवादक माते न सहावे ते एक कवने परी वर्तावे. ऐकोनी सत्ययुगाचे वचन निरोपितो ब्रह्मा आपण तुवा वर्तावे सत्वगुण. क्वचित काळ येणे परी न करी जड तू ते जाण अनिक युग पाठवीन तुवा रहावे सावध होऊन. म्हणोनी पाठवी भूमीवरी वर्तता येणे परी एका झाली अवधी सत्याधिका बोलावुनी त्रेतायुगा देखा. निरोपी ब्रह्मा परियेसा त्रेतायुगाचे लक्षण ऐका शिष्य सांगेन. असे त्याची स्थूल तनु हाती असे यज्ञसामग्री त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळ जन धर्मशास्त्र प्रवर्तन धर्ममार्ग कर्ममार्ग ब्राह्मणासी हाती असे कुश समिधा. ऐसे धर्म प्रवर्तक सदा वसे ऐसे युग गेले हर्ष निरोप घेऊनी भूमीवरी बोलावुनी ब्रह्मऋषी निरोप देत द्वापारासी सांगेन तयाचे रूपासी. ऐका श्रोते एकचित्ते खडग खडाग धरुनी हाती मनुष्य बाण एके हाती लक्षण उग्र असे शांती निष्ठुर दया दोन्ही असे पुण्य पाप समान देखा स्वरूपे व्यापार असे निका. निरोप होऊनी कौतुका आला आपण भूमीवरी त्याचे दिवस पुरल्यावरी कलियुगाते पाचारी जावे त्वरित भूमीवरी. म्हणून सांगे ब्रह्मा देखा ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षणे ऐका ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा. विचारहीन अंतःकरण पिशाचा सारखे वदन तोंड खालते करून ठाई ठाई पडतसे वृद्ध आपण विरागहीन कलह द्वेष संगे घेऊन वाम हाती धरोनी शिस्र येत ब्रहाय सन्मुख जिव्हा धरोनी उजवे हाती नाचे केली अतिप्रीती दोषांतरे तरी स्तुती पुण्यपाप संमिश्र हासे रडे वाकुल्या दावी वाकुंडे तोंड मुखी शिवी ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणोनिया. देखोनिया तयाचे लक्षण ब्रह्म हासे अतिगहन पुसतसे अतिविनयाने लिंग जिव्हा का धरिली. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी लिंग जिव्हा रक्षणारासी हारी असे आपण ते या कारणे लिंग जिव्हा धरुनी नाचे ब्रह्मदेवा. जेथे मी जाईन स्वभावा आपण न भिये कवनाते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देता ब्रह्मा आपण भूमीवरी जाऊन प्रकाश करी आपुले गुणे. कली म्हणे ब्रह्मयासी मज पाठविता भूमीसी आपुले गुण तुम्हासी सांगेन ऐका स्वामिया. उच्छेद करीन धर्मासी आपण असे निरंकुशी निरानंद परियेसी निंदा कलह माझेनी परद्रव्य व्यवहारक परस्त्रीत हे दोघे माझे भ्रांत प्रपंच मत्सर दंभक प्राणसखे माझे असती बकासारिखे संन्यासी तेची माझे प्राण परियेसी छळ करोनी उदरासी मिळविती पोषणार्थ तेची माझे सखे जाण आणिक असतील पुण्यजन तेची माझे वैरी जाण. म्हणून विनवी ब्रह्म यासी ब्रह्म म्हणे कलियुगासी.
सांगे तुज उपदेशी. कलियुगी आयुष्य नरासी स्वल्प असे एक शत. पूर्वयुगांतरी देखा आयुष्य बहु मनुष्यलोका. तप अनुष्ठान एका करीती अनेक दिवसवरी मग होय तयासी गती. आयुष्य असे अखंडती या कारणे क्षिती कट कष्टती बहु दिवसपर्यंत. तैसे नेहुची कलियुग जाण स्वल्प आयुष्य मनुष्यपण करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असती ब्रह्मज्ञानी पुण्य करीतील जाणोनी त्यास हो तुआ साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमून. स्वामिनी निरोपिले जे जन तेची माझे वैरी असती. ऐसे वैरी जेथे असती केवी जाऊ तया क्षिती. एकता होय मज भीती केवी पाहू तयासी. पंचशत भूमंडळात भरतखंडी पुण्य होत बहुत. मज मारितील देखत कैसा जाऊ म्हणतसे. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्म निरोपी हासून. काळात्म्याते मिळून तुआ जावे भूमीसी. काळात्म्याचे ऐसे गुण धर्म वासना करील छेदन. पुण्यात्माचे अंतःकरण उपजेल बुद्धी पापाविषयी. कली म्हणे ब्रह्मयासी वैरी माझे परियेशी. वसतात भूमंडळासी सांगेन स्वामी ऐकावे. उपद्रवेती माते बहुत कृपायेन मज देखत. जे जन शिव हरी ध्यात धर्मरत मनुष्य देखा. आणिक असती माझे वैरी वास करीती गंगातीरी. आणिक वाराणसीपुरी जाऊनी धर्म करीती देखा. तीर्थ हिंडती जे चरणे आणिक ऐकती पुराणे. जे जन करीती सदा दाने तेची माझे वैरी जाण. ज्यांचे मनी वसे शांती तेची माझे वैरी ख्याती. अदांभिकपणे पुण्य करीती त्यासी देखता भीतसे. नासाग्री दृष्टी ठेवूनी जप करीती सा अनुष्ठानी त्यासी दे देखतांचे नयनी प्राण माझा जातसे. स्त्रिया पुत्रावरी प्रीती मायबापा अवहेरिती त्यावरी माझी बहुप्रीती. परम इष्ट माझे जाना. वेदशास्त्राते निंदिती हरिहराते भेद पाहाती अथवा शिव विष्णू दूषिती ते परम आप्त माझे जाना. जितेंद्रिय जे असती नर सदा भजती हरिहर. राग द्वेष विवर्जि विवर्जित धीर त्यासी देखोनी मज भय. ब्रह्मा म्हणे कलियुगासी तुझा प्रकाश बहुवसी. तुआ जातासी भूमीसी तुझे इच्छे रहाटतील. एखादा विरळागत होईल नर पुण्यवंत त्याते तुआ साह्य होत वर्तावे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे नमन. करसपुट जोडून विनवितसे परियेसा. माझ्या दुष्ट स्वभावासी केवी साह्य व्हावे धर्मासी. सांगा स्वामी उपायासी कवने परी रहाटावे. कलीचे वचन ऐकोनी ब्रह्मा असे अतिगहन सांगतसे विस्तारुने. उपाय कलीसी रहाटवया. काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य होऊनी. येत असती निर्गुणी तोची तेची दाविती तुझ मार्ग. निर्प निर्मळ असती जे जन तेची तुझे वैरी जाण. मळ मूत्रे जयासी वेष्टन ते तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पाप पुण्याशी विरोध असे परियेसी. ते अधिक पुण्यराशी तेची जिंकती तुझ. या कारणे विरळागत होतील नर पुण्यवंत तेची जिंकती निश्चित. बहुतेक तुझ वश होती एखादा विवेकी जाण. राहे तुझे उपद्रव साहोन जे न साहती तुझे दारुण तेची होती वश तुझ. या कारणे कलिया कलियुगाभितरी जन्म होतील येणे परी जे जन तुझेची परी न होय त्या ईश्वरप्राप्ती. ऐकोनी ब्रह्मदेवाचे वचन कलियुगा करीतसे प्रश्न कैसे साधूचे अंतःकरण कवन असे निरोपावे. ब्रह्म म्हणे तये वेळी एकचित्ते ऐक कली सांगेन एका श्रोते सकळी. सिद्ध म्हणे शिष्यासी धैर्य धरुनी अंतःकरण शुद्ध बुद्धी वर्तती जन दोष न लागती कधी जाण. लोभ वर्जिती नरासी जे नर भजती हरिहरांसी अथवा असती काशी निवासी. गुरु सेविता निरंतरेसी त्यासी तुझा न लगे दोष. माता पिता सेवकासी अथवा सेवी ब्राह्मणासी. गायत्री कपिला धेनुसी भजनारासी न लगे दोष. वैष्णव अथवा शैवासी जे सेविते नित्य तुळशीसी. आज्ञा माझी आहे ऐसी तयासी बांधू नको. गुरुसेवक असती नर पुराण श्रवण करणार सर्व साधन धर्मपर त्याते तुवा न बांधावे. सुसंस्कृत शास्त्रपारायणाशी गुरु ते सेविते वंशोवंशी विवेके धर्मकारणासी त्याते तुवा न बांधावे. कली म्हणे ब्रह्मयासी गुरु महिमा आहे कैसी कवन गुरुस्वरूपे कैसी विस्तारावे मज प्राप्ती. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्म सांगतसे आपण गकार म्हणजे सिद्ध जाण रेफ पापस्य दाहक उकार विष्णुव्य विष्णुरव्यक्त त्रितयात्मक श्रीगुरु सत्य परब्रह्म गुरु निश्चित म्हणून सांगे कलीसी. श्लोक गणेशो वाग्निना युक्तो विष्णुना च समन्वित वर्णद्वयात्मक मंत्रश्रुतु मूर्तिप्रदायक. टीका गणेशा ते म्हणती गुरु तैसाची असे विश्वानुरू ऐसाची शान शार्ङ्गधरू. गुरुशब्द वर्ते इतुके ठाई. श्लोक गुरु पिता गुरु माता गुरुरेव परशिव शिवे रुष्टे गुरुस्राता गुरुरुष्टे न कश्चन. टीका गुरु आपला माता पिता गुरु शंकरू निश्चिता. ईश्वर होय जरी कोपता गुरु रक्षील परियेसा. गुरु कोपेल एखाद्याशी ईश्वर न राखे परियेसी. ईश्वर कोपेल ज्या नरासी श्री गुरु रक्षी निश्चये. श्लोक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुरेक परब्रह्म तस्मादेव गुरु रूपमाश्रयेत. टीका गुरु ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र नारायण गुरु गुरुची ब्रह्मकारण म्हणून गुरु आश्रावा. श्लोक सरी हरिप्रसन्नेची न वैष्णवा जना प्रार्थयन्ते गुरु भक्तिमयाम गुरो प्रसन्ने जगदीश्वर सदा जनार्दन स्तुष सर्व सिद्धिद. टीका ईश्वर जरी प्रसन्न होता त्यासी गुरु होय ओळखविता. गुरु आपण प्रसन्न होता ईश्वर होय आधीन आपुल्या. श्लोक गुरु सदा दर्शयिता प्रवर्ती तीर्थव्रत योगतपादिर्धमान आचार वर्णादिवे विवेक ज्ञान ज्ञानपर भक्ती विवेक युक्तम. टीका गुरु भजे शास्त्रगर मार्ग वर्तोनी तीर्थव्रत योग योगतपादी मुनी आचार वर्णादी ज्ञानी ज्ञानपरम भक्ती विवेकयुक्त. या कारणे श्री गुरुशी भजावे शास्त्री मार्गेसी तीर्थव्रत यागतपासी ज्योती स्वरूप असे जाना. आचार धर्म वर्णाश्रमासी विवेक धर्म मार्गासी भक्ती वैराग्य युक्ताशी गुरुची मार्ग दाविनार.
इतुके ऐकोनी कली आपण विनवितसे कर जोडून. गुरु सर्व देवा समान केवी झाला सांग मज. ब्रह्मा म्हणे कलेशी सांगेन तुज विस्तारेशी. एकचित्त परियेसे गुरुविन पार नाही. श्लोक गुरुविना न श्रवेत भवेत कप्याती कदाचित. विना कर्णे न शास्त्रीय श्रवण तत्कुते भवन. टीका गुरुविन समस्ताशी श्रवण कैचे परियेसी. श्रवण होता मनुष्याशी समस्त शास्त्रे ऐकती. शास्त्र ऐकता परियेसी तरतील संसारासी. या कारणे गुरुची प्रकाशी ज्योती स्वरूप जाणावा. गुरु सेविता सर्व सिद्धी होती परियेसा त्रिशुद्धी. कथा वर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीचे तीरी अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी पुण्य नामे मृग वसती. ब्रह्म ऋषी आदी करोनी तप करीती तया स्थानी. तयात वेदधर्म म्हणोनी पैल पुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासिती. त्यात दीपक म्हणोनी ख्यात शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरु परायण गेला अभ्यास शास्त्र पुराण. झाला असे अति निपुण सेवा करीती श्री गुरुची. वेदधर्म एके दिनी समस्त शिष्याशी बोलावनी पुसतसे संतोषिनी एका श्रोते एकचित्ते. बोलावनी शिष्याशी बोले गुरु परियेसी. प्रती असेल आम्हासी तरी माझे वाक्य परियेसा. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोपिसी. तू तारक आम्हासी अंगीकारू हा भरवसा. गुरुचे वाक्य जो न करी तोची पडे गौरव रौरव घोरी. अविद्या माया सागरी बुडोन जाये तो नर. मग तया कैची गती नरकी पडे तो सतती. गुरु तारक हे ख्याती वेद पुराणे बोलती. ऐकोनी शिष्याचे वाणी तोषला वेदधर्म मुनी. संदीपका ते बोलावूनी सांगतसे परियेसा. एका शिष्य सकळीक आमचे पूर्वार्जित असे एक. जन्मांतरी सहस्राधिक केली महापातके. आमुचे अनुष्ठान करिता बहुत केले प्रक्षाळिता. काही शेष असे आता भोगिल्या वाचून न सुटे जाणा. तया सामर्थ्य उपेक्षा करितो पाप मोक्षा आड रिघतो. याची कारणे निष्कृत करितो. तया पाप घोरासी न भोगिता आपुले देही. आपले पापा निष्कृत नाही हा निश्चय जाणूनी पाही. भोगावे आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीशी जावे आम्ही वाराणसीशी. जाईल पाप शीघ्रेशी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आम्हासी न्यावे पुरी वाराणसीशी. पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवन असे सामर्थ्यवंत अंगीकारावे त्वरित. म्हणून पुसे शिष्यासी. तया शिष्यामध्ये एक नाम असे संदीपक बोलतसे अतिविवेक. तया गुरुप्रती देखा दीपक म्हणे गुरुस पाप करिता देहनाश न करावा संग्रह दुःखास शीघ्र करा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्याशी. क्षालन करावे पापासी पुढथी वाढे पिशापरी. अथवा तीर्थ प्रायश्चित्ते आपुले देही भोगुनी त्वरित पापा वेगळे न होता निरुते मुक्ते नव्हे आपणासी. देव अथवा ऋषीश्वराशी मनुष्यादी ज्ञानवंतासी क्षालन होय पापासी आपुले आपण भोगिता. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी. सेवा करीन स्वशक्तीशी न करिता अनुमान सांगिजे. एकोनी दीपकाचे वचन देव वेदधर्म म्हणे आपण कुष्ठ होईल अंगहीन अंधक पांगुळ परियेसा. संवत्सर एकविंशत माते सांभाळावे बहुत. जरी असेल दृढ व्रत अंगीकारावी तुम्ही सेवा. दीपक म्हणे गुरुसी कुष्ठी होईन आपण हर्षी अंध होईन एकवीस वर्ष पाप निष्कृत करीन. तुमचे पापाची निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरोपावे त्वरिती. म्हणोनी चरणासी लागला. ऐकोनी शिष्याचे वाणी संतोषिला वेदधर्म मुनी. सांगतसे विस्तारुनी तया पाप लक्षणे आपुले पाप आपणासी ग्राह्य नव्हे पुत्र शिष्यासी न भोगिता स्वदेहासी न वेचे पाप परियेसा. या कारणे आपण देखा भोगुनी आपले पाप दुखा सांभाळी मज तू संदीपका एकवीस वर्षपर्यंत. जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणारासी कष्ट अधिका मजहुनी संदीपका तू ते कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही भोगीन पाप निश्चयी तुवा प्रतिपाळावे काही पाशी काशीपुरा नेऊनिया. तया काशीपुरी जाण पाप वेगळा होईन आपण श्वापद पावेन तुजकारिता शेषात्मेता. दीपक म्हणे गुरुसी अवश्य नेईन पुरी काशी सेवा करीन एकवीस वर्षी. विश्वनाथच तुमची ब्रह्म म्हणे कलियुगाशी कैसा तुम्हा शिष्य त्यासी कुष्ठरोग होतासी गुरुसी नेले काशीपुरा. मणिक माणिकर्णिका उत्तरदेशी कंबळेश्वर सान्निध्येशी राहिले तेथे परियेसी. गुरु शिष्य दोघे जण स्नान करुनी माणिक कर्णिकेशी पूजा करीती विश्वनाथाशी. प्रारब्ध भोग त्या ऋषी गुरुशी भोगीत होता तया स्थानी. कुष्ठरोग झाला बहुत अक्षहीन अतिदुःखित संदीपक सेवा करीत अति भक्ती करोनिया. व्यापिला देह कुष्ठे बहुत तू पुक्रमी पडे रक्त दुःखे व्यापला अत्यंत अपस्मारी झाला जाण. भिक्षा मागुनी संदीपक गुरुसी आणोनी देत तितक परी करी पूजा भावे एक. विश्वनाथ स्वरूप म्हणतसे रोगे करुनी पीडिता करू साधुजन होती क्रूर तोची देखा द्विजवर होय क्रूर. एखादे वेळी भिक्षा आणिता एखादे दिवशी न जेवे श्रीगुरु कोपेसी स्वल्प आणिले म्हणून क्लेशी सांडूनी देत भूमीवरी. एरे दिवसी जाऊनी शिष्य आणि अन्ने बहुवस मिष्टान्ने न आणोनी म्हणून क्लेश करिता झाला परियेसा. परोपरीचे पक्वान ना का नाणीशी म्हणे जाण कोपे मारू देत आपण शाखा परोपरी मागतसे. जितुके आणि मागोनिया सर्वस्वी सर्वस्वे करीत वाया कोपे देत शिविया परोपारी परियेसा. एखादे दिवशी शिष्याशी म्हणे ताता ज्ञानराशी मज निमित्त कष्टलासी शिष्यराया शिखा मणी सेवेची म्हणती वचने क्रूर माते गांजिले अपार तू आमुचे विष्ठामूत्र क्षण क्षणा धूत नाही खाताजी मज मक्षिका कान कान निवारीसी संदीपका सेवा करिता म्हणे एका भिक्षा नाणीशी म्हणतसे. या कारणे पापगुण ऐसेची असती जाण वोखोट वाक्य निर्गुण पाप म्हणून जाणावे. पापासे जेथे बहुत दैन्य मत्सर असे तेथ शुभाशुभ नेने क्वचितो पाप रूपे जाणावे. एखादे दैनिकासी दुःखे प्राप्त होती कैसी अपस्मार होय जयासी पापरू रूप तोची जाणा. समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नव्हे निखा. वेदधर्म द्विज एका कष्ट तसे येणे परी ऐसे गुरुचे गुणदोष मनात न आणि तोची शिष्य सेवा करी एकमानस तोची ईश्वर मानोनी. जैसे जैसे मागे अन्न आणूनी देतसे परिपूर्ण तैसा विवेश्वर विश्वेश्वर नारायण. तैसा गुरु म्हणतसी. काशी क्षेत्र थोर असता न करी कदा तीर्थयात्रा न जाय देवदर्शना सर्वथा गुरुसेवा वाचुनी. श्लोक न तीर्थयात्रा नच देवयात्रा देहयात्रा च गेहयात्रा अहर्निश ब्रह्महरी सुबुद्धो गुरुप्रसेयो नः सेव मन्यत. टीका. आपुले देह संरक्षण कधी न करी शिष्य जाण. लय लावुनी श्रीगुरुचरण कवनासवे न बोलेची. अहोरात्र येणे परी ब्रह्म शिव म्हणे हरी गुरुची होय निर्धारी म्हणोनी सेवा करीतसे. गुरु बोले निष्ठुरेशी आपण मनी संतोषी. जे जे त्यांचे मानसी पाहिजे तैसे वर्ततसे. वर्तता येणे परी देख प्रसन्न होऊनी पिनाक उभा होऊनी सन्मुख वर माग म्हणतसे. अहो गुरुभक्त दीपका महाज्ञानी कुलदीपिका तुष्टला तुझे भक्तीसी एका प्रसन्न झालो माग आता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय ओम कैशी न पुसता आम्ही गुरुसी वर घे न घे सर्वथा. म्हणोनी गेला गुरुपासी विनवितसे तयासी विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आलासे. निरोप झालिया स्वामीचा मागेन उपशम व्याधीचा वर होता सदाशिवाचा बरवे होईल म्हणतसे. ऐकोनिया शिष्याचे वचन बोले रूपे को कोपायमान माझे व्याधीनिमित्त जाण नको प्रार्थू ईश्वराशी. भोगिल्या वाचुनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियेसी. जन्मांतरी बांधिती निश्चयेशी धर्मशास्त्री असे जाण. मुक्ती अपेक्षा त्याचे मनी जेणे करावी पापधुनी शेष राहता निर्गुणी विघ्न करीतील मोक्षाशी. ऐशिया परी शिष्याशी गुरु सांगे परियेसी. निरोप मागुनी श्री गुरुशी गेला ईश्वर सन्मुख. जाऊनी सांगे ईश्वराशी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करुनी व्योमकेशी गेला निर्वाण मंडपासी. बोलावून समस्त देवासी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्याचा रहिवास सांगावे मज निर्धारे. सांगे ईश्वर विष्णूशी आश्चर्य देखिले परियेसी. दीपक शिष्य निश्चयेशी गुरुभक्त असे जाना. गोदावरी तीरावर वरी आसी वेदधर्म म्हणी जे तापसी त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एकचित्ते. नाही त्रिलोकी देखिला कोणी गुरुभक्ती करणार त्रिगुणी तेथे त्याते देखुनी माझे मनी अति प्रीती वर्ततसे. वर देईन म्हणोनी आपण गेलो होतो तयाजवळी जाण. गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियेसा. अनेक दिव्य सहस्र वर्षी तप करीती महाऋषी वर मागती अहर्निशी नाना कष्ट करोनिया. तैसा तापसी योगियाशी नव्हे मज वर द्यावयाशी. बलात्कारे देता तयासी वर न घे तो दीपक. तन मन अपूर्ण श्री गुरुशी सेवा करीतो संतोषी. त्रयमूर्ती म्हणून गुरुसी निश्चये भजतसे. समस्त देव माता पिता गुरुची असे तत्वता निश्चय केला असे चित्ता. गुरु परमात्मा म्हणोनी किती म्हणोनी वर्णू त्यासी अविद्या अधिकारांसी. छेदिका दीपक परियेसी कुलदीपक नाम सत्य धर्म ज्ञान सर्व एक गुरुची म्हणे कुलदीपक. चरण सेवा मनपूर्वक करीतो गुरुची भक्तीने. इतुके एकोण षाडधरू पहावया गेला शिष्य कुरु त्याचा भक्ती प्रकारू पाहतहे वेळी सांगितले विश्वनाथे. त्याहून असे अनेक तेथे संतोषिनी दीपकाते म्हणे विष्णू परियेसा. बोलावणी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी तुष्टले तुझे भक्तीशी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णूशी काय भक्ती देखुनी आम्हासी वर देतोसी परियेसी कवन कार्या सांग मज. लक्ष कोटी सहस्र वर्ष वरुषी तप करीती अरण्यवासी त्यासी करीतोसी उदासी वर न देसी नारायण. मी तरी तुज भजत नाही तुझे नाम स्मरत नाही. बलात्कारे येऊनी पाही केवी देशी वर मज. ऐकोनी दीपकाचे वचन संतोषला नारायण. सांगतसे विस्तारून तया दीपकाव्रती देखा. गुरुभक्ती करिसी निर्वाणेसी म्हणोनी आम्ही जाहलो संतोषी. जे भक्ती केली त्वा गुरुसी तोची आम्हासी पावली. जो नर असेल गुरुभक्त जाण तोची माझा जीव प्राण. त्यासी वश झालो आपण जे मागेल ते ते देतो तया. सेवा करी माता पिता ती पावे मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तेही मज पावतसे. एखाद्या भली ब्राह्मणासी येती योगेश्वरी तापसी करीती नमन भक्तीसी तेची मज पावे जाना. ऐसे ऐकोनी दीपिका नम नमिता झाला अनिका विनवितसे देख म्हणे सिद्ध नामधारका. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय झाला असो माझे मानसी. वेदशास्त्र मीमांसादिकासी गुरु आम्हासी देणार. गुरुपासुनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा अधीन. आमचा गुरुची देव जाण अन्यथा नाही जाणपा. सर्व देव तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य. गुरु वाचुनी आम्हा परमार्थ काय दूर असे सांगा. समस्त योगी द्विजन गुरु वाचुनी न होती सज्ञान. ज्ञान होता ईश्वर आपण केवी दूर असे सांगा. जो वर द्याल तुम्ही मज श्रीगुरु देतो काय चोज. या कारणे श्रीगुरुराज पर भजतसे परियेसा. संतोषिनी नारायण म्हणे धन्य धन्य माझा प्राण. तू शिष्य शिरोतन बाळक तुची आमुचा. काही तरी माग आता वर देईन तत्वता. विश्वनाथ आला होता दुसरे न वर द्यावयासे. मी आलो आमुचेची मन संतोषी वर माग जो तुझे मानसी. तुझ वश झालो निर्धारेसी जे पाहिजे ते देईन आता. दीपक विष्णू विष्णू म्हणे विष्णूशी जरी वर आम्हा देसी. गुरु भक्ती होय अधिक मानसी असे मज द्यावे ज्ञान ज्ञान द्यावे. गुरुचे रूप आपण ओळखे असे ज्ञान देई सुखे. या परते न मागे निखे म्हणोनी चरणी लागला. दिधला वर शार्ङ्गपाणी संतोषिनी बोलले वाणी. अरे दीपिका शिरोमणी तू माझा प्राणसखा होसी. तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी परब्रह्मासी. आणिक जरी आम्हा पुससी सांगेन एक एक चित्ते. लौकिक सुबुद्धी होय जैशी धर्माधर्म सुने तैसी. उत्कृष्टाहुनी उत्कृष्टेसी स्तुती करी अहर्निशी. जे जे समय श्रीगुरुशी तू भक्तीने स्तुती करावी. तेने होऊ आम्ही संतोषी. तेची आमुची स्तुती जाण. वेद वाचिती सांगेसी वेदांत भाष्य अहर्निशी. वाचिती जन उत्कृष्टेशी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरुची ब्रह्म असे म्हणत. याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देवता तुझ वश. गुरु म्हणजे अक्षर दोन अमृताचा समुद्र जाण. तयामध्ये बुडता क्षण केवी होय परियेसा. जयाचे हृदयी गुरुस्मरण तोची त्रिलोकी पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. श्लोक यदा मम शिष्य शिवस्यापि ब्रह्मणो ब्राह्मणस्य हि अनुग्रहो भव भवेन्वन सेवते सद्गुरुस्तदा. टीका आपण अथवा ईश्वर ब्रह्म जरी देता वरू तद्वत फलदाता गुरु गुरु त्रिमूर्ती याची कारणे. ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूने परियेसी. ब्रह्म सांगे कलीसी एकचित्ते परियेसा. वर लाधोनी दीपक गेला गुरुचे सन्मुख. पुसतसे गुरु एक तया शिष्य दीपकासी. ऐका शिष्यकुळ दीपका काय दिधले वैकुंठनायका.
सांगेनिका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुसी वर दिधला ऋषिकेशी. म्या सांगितले तयासी गुरुभक्ती व्हावी म्हणोनिया. गुरुची सेवा तत्परेसी अंतःकरण दृढेसी. वर दिधला संतोषी दृढ भक्ती माझी तुमचे चरणी. संतोषिनी श्रीगुरु प्रसन्न झाला साक्षात्कारू. जीवित्वे होय तू स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझी घरी निवी नवनिधी विश्वनाथ तुझे स्वादी. म्हणे गुरु संतोषिनी तुझे स्मरण जे करीती त्याचे कष्ट निवारण होती. श्री आयुक्त नांदती तुझे स्मरण मात्रेसी. येणे परी शिष्याशी प्रसन्न झाला परियसी. दिव्य देह झाला तक्षणेशी झाला गुरु वेदधर्म. शिष्याचा भाव पाहावयास कुष्ठी झाला महाक्लेश. तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राहे. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा ऐशी पाप जाय सहस्त्रजन्मीचे. तया काशी नगरात धर्म अथवा अधर्मरत वास करीती क्वचित त्यासी पुनर्जन्म नाही जाणा. सूत म्हणे ऋषीश्वराशी येणे प्रकारे कलीसी सांगे ब्रह्मपर्येसी. शिष्य दीपक आख्यान सिद्ध म्हणे नामकरणी. दृढ मन असावे याची गुणी करी तरीच तरेल भवानी. गुरुभक्त असे येणे पदी. श्लोक यत्र यत्र दृढा भक्ती यर्दाकस्य महात्म तत्र तत्र महादेव प्रकाश मुगच्छती. टीका जरी भक्ती असे दृढेसी त्रिकरण सह मानसी तोची लाधे ईश्वराशी. ईश्वर होय तया वश गंगाधराचा नंदन. स्रोतयासी करी नमन न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासी. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्य दीपख्यान नमो द्वितीय अध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री swami samarth maharajkijai.